या भाग या भागात पाणी पुरवठा सुटेल. या सहस्रकुंड नदीला नदीच्या खाली एक मोठा बॅरेज व्हावा गेले, असे करून हा परिसर सुजलाम सुफलाम व्हावा असे आमचे स्वप्न होते नाईक साहेब. हे स्वप्न मार्गी लावण्यासाठी नाईक साहेब आमदार असताना व त्यानंतर ती त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यावेळी काही यश आले नाही. मी या व्यासपीठावरून मंत्री महोदय मंत्री महोदयांना विनंती करतो, यांना माझ्याकडून या भागातील सर्व गोरगरीब जनतेकडून मनापासून अपेक्षा करते की नाईक साहेबांनी या भागातील पाणी प्रश्न सुटावा म्हणून जे स्वप्न पाहिले होते माझे मंत्री महोदय यांच्या माध्यमातून पूर्ण करून सहकार्य करतील. तसेच माझे बंधू आमदार भीमरावजी केराम साहेब यांना विनंती करते की आज घडीला इस्लापूर भागात जी पाणी टंचाई ही भयंकर समस्या आहे, त्यांचं लवकरात लवकर निवारण करावे ही विनंती करते. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.